बंधू बहिणीनो, सर्वांना नमस्कार. आज मी आपणासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मानवाची रानटी बनण्याकडे वाटचाल, तो मानव राहणार की पशु बनणार? मानव हा समाजात वावरणारा, समाजात राहणारा प्राणी आहे. इतर सजीव प्राण्यांच्यामध्ये लग्न ही संकल्पना नाही. लग्न ही संकल्पना मानवाने अस्तित्वात आणली, यामागे त्याने दूरदृष्टी ठेवली होती, म्हणूनच कुटुंब संस्था अस्तित्वात आली. जर लग्न ही संकल्पना अस्तित्वातच आणली नसती तर हा माझा मुलगा, मुलगी, हे माझे आई वडील, आजी आजोबा, भाऊ बहीण, काका काकी, आत्या मामा, मामा मामी ही नाती अस्तित्वातच आली नसती. या परिवारयुक्त नात्यामुळे मानवी जीवन खूप खेळीमेळीचं व आनंदी बनलं आहे. पशुपक्षी यांच्यात लग्न ही संकल्पनाच अस्तित्वात नसल्यामुळे अशी कोणतीही नाती नाहीत. बहुतेक पशुपक्ष्यांच्या मध्ये नर व मादी या दोनच संकल्पना पाहावयास मिळतात. मग हे नर मादी काही कालखंडासाठी एकत्र राहतात. या कालखंडात जन्माला आलेल्या पिलांचं ते स्वावलंबी बनेस्तवर संगोपन व संरक्षण करतात व नंतर एकमेकापासून दूर होऊन दुसरा जोडीदार निवडतात व त्याच्या समेत राहताना दिसतात. काही पशुमध्ये तर जो बलवान असतो तोच इतर मादींच्यावर हक्क गाजवताना दिसते. असे होऊ नये म्हणूनच मानवाने लग्न व कुटुंब संस्था अस्तित्वात आणली होती असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. थोडा विचार करून बघा, जर ही पद्धती अस्तित्वातच आली नसती तर मानव प्राण्याची अवस्था काय झाली असती बरे? अगदी पुरातन काळापासून कुटुंब संस्था अस्तित्वात आहे. भारतात तर एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तरच्या दशकापर्यंत एकत्र कुटुंब संस्था मोठ्या प्रमाणामध्ये अस्तित्वात होती. एकोणीसशे ऐंशीच्या दशकानंतर नोकऱ्यांचे प्रमाण वाढले व नोकरीनिमित्त कुटुंबामधील काही सदस्य एकत्र कुटुंबापासून दूर गेले व नोकरीच्या ठिकाणीच वास्तव्य करू लागले. सन दोन हजार सालापर्यंत या दूर गेलेल्या कुटुंब सदस्यांची नाळ मुख्य कुटुंबाशी जोडलेली होतीच. पण एकविसाव्या शतकात भौतिकवादाचे वारे भारतातही वाहू लागले व लोकांचा कल विलासी व भोगवादी जीवनशैलीकडे झुकला. यामुळे शरीराने एकमेकापासून दूर असणारे कुटुंबामधील सदस्य मनानेही दुरावत गेले. याचा परिणाम म्हणजे विभक्त कुटुंबाचं प्रमाण वाढत गेले व आज रोजी पंच्याण्णव टक्के कुटुंब विभक्त जीवन पद्धतीचा आनंद मानत आहेत. लोकांना छोट्या कुटुंबाचे खूप फायदे दिसू लागले. राजा राणींच्या संसारामध्ये दुसऱ्या कोणाची लुडबुड नकोशी वाटू लागली, अगदी आई बापांची सुद्धा. कोणीही या जीवन पद्धतीचे दूरगामी परिणाम काय होतील याचा विचार करताना दिसलेले नाही आहेत म्हणा, किंवा असा विचार करण्याची गरजच त्यांना वाटली नाही असं वाटत आहे. अहो, एकत्र कुटुंबामध्ये मुलांच्यावर खूप चांगले संस्कार होत होते. मुलांना कुटुंबामधील सर्व सदस्यांचे कमी जास्त प्रमाणात का होईना प्रेम मिळत होते व मुलं लहानाची मोठी कधी झाली समजत सुद्धा नव्हते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये स्त्रिया घर सांभाळायच्या व पुरुष मंडळी कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून उद्योगधंदा करायची.
लहान मुलांच्यावर संस्कार करायचे काम जास्तीत जास्त स्त्रियाच करायच्या. आजची मुलं या सर्व गोष्टीपासून दुरावली आहेत. अहो, विभक्त कुटुंबामध्ये सुरुवातीला हम दो हमारे दोचा ट्रेंड होता. गेल्या दहा पंधरा वर्षात हम दो हमारा एकचा ट्रेंड अस्तित्वात आला आहे. गेल्या चार पाच वर्षामध्ये हम दो दो ही रहेंगेचा ट्रेंड अस्तित्वात येताना दिसत आहे. हा, हे मात्र खरं आहे. हा ज्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हे अगदी बरोबर सुद्धा आहे. अहो, विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये मिळवणारी माणसं कमी झाली व विलासी व भोगवादी जीवनशैलीचा आनंद घेता यावा म्हणून पती पत्नी दोघेही कमावण्यासाठी घरा घराबाहेर पडले. याचा परिणाम मुलांच्यावर झाला. आईवडिलांचे प्रेम मुलांना हवे तितके मिळेनासे झाले. आजच्या मुलांना मायेचा ओलावा, प्रेम मिळणे दुरापास्त होऊ लागलेले दिसत आहे. कारण आईवडील कमाई करण्यासाठी घराबाहेर पडत आहेत. मुलांना आजी आजोबांच्या पासून दूर ठेवलं गेलं आहे. त्यामुळे त्यांचं प्रेम व सहवास मिळेनासा झाला आहे. काका काकी, मामा मामी, मावशी काका, आत्या मामा ही नाती दुर्लभ होत चालली आहेत. अहो, हक्काची सोडून द्या, निदान जोडलेली नाती तर अस्तित्वात हवी होती ना, ती सुद्धा नाहीत किंवा अशी नाती सुद्धा जोडली गेलेली नाही आहेत. मग तुम्ही सांगा, या मुलांना प्रेम कोणाकडून मिळणार? त्यांच्या भावभावनांची कदर कोठे होणार? ते आपल्या भावभावना कोणाजवळ व्यक्त करणार? मुलं ही प्रेमाची भुकेली असतात. त्यांना वाटत असते आपलं कोणीतरी असावं, आपल्यासाठी कोणीतरी वेळ द्यावा, आपण कोणीतरी आपलं कोणीतरी कौतुक करावं, आपल्याला भरभरून प्रेम मिळावं असं वाटणं वावगं नाही. व ते प्रेम त्यांना घरामधून मिळत नसल्यामुळे ती प्रेमाच्या शोधात राहतात व यातूनच बॉयफ्रेंड व गर्लफ्रेंडचा ट्रेंड अस्तित्वात आला. अशातच मोबाईल नावाचं खेळणं हातात आलं, जे कोणत्याही क्षणी संपर्क साधण्यास मदत करत आहे. आजकाल मुलांच्या मध्ये अभ्यासाच्या नावाखाली चॅटिंग करण्याकडे कल वाढला आहे. अहो, तीस पस्तीस वर्षापूर्वी एखाद्या मुलाने किंवा मुलीने एकमेकाबरोबर उघड उघड बोलण्याची बिशाद नव्हती. कधीतरी ते एकमेकाशी चोरून बोलत असत. एकत्र कुटुंबांचा मुला मुलींच्यावर जो धाक होता तो नाहीसा झाला आहे. याचाच परिणाम तरुण मुला मुलींना एकमेकांच्या संगतीत राहायला भरपूर वेळ मिळायला सुरुवात झाली आहे. यामुळे वयात आलेल्या मुला मुलीचे एकमेकाप्रती आकर्षण वाढत आहे. कुटुंबियाकडून प्रेम मिळत नाही. विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी कुटुंबाकडे पुरेसा वेळ नाही. याचाच परिणाम तारुण्यात पदार्पण केलेल्या तरुण तरुणीला एकमेकांचे विचार शेअर करण्यासाठी, एकमेकांच्या भावना व्यक्त करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ मिळावा असे वाटू लागले आहे. जेव्हा आईबापांच्या मुलं आपल्यापासून दुरावत आहेत ही गोष्ट लक्षात येते, तेव्हा वेळ निघून गेलेली असते. आई बापांनी मुलांच्यावर दबाव आणण्याचा हक्क गमावलेला असतो, कारण फक्त आणि फक्त पैशाच्या मागे लागल्यामुळे म्हणा किंवा आत्मकेंद्रित जीवन पद्धतीचा स्वीकार केल्यामुळे म्हणा, त्यांनी जेव्हा मुलांना त्यांची गरज होती तेव्हा वेळ दिला नव्हता आणि मुलांना त्यांनी वेळ देणारं कुणीतरी मिळालेलं आहे असं वाटायला लागलं तेव्हा मुलांना आईबापांची गरज वाटेनाशी झालेली असते. कारण त्यांना तात्पुरता का होईना एकमेकांची सुखदुःख शेअर करायला बॉयफ्रेंड म्हणा किंवा गर्लफ्रेंड मिळालेला असतो. यामुळे आईवडील व मुलांच्यामध्ये आजकाल दरी वाढताना दिसत आहे. अशातच जगामध्ये अनेक देशांमधून LiveIn रिलेशनशिपचा ट्रेंड वाढताना दिसत आहे. याचाही परिणाम आपल्या देशामध्ये पाहावयास मिळत आहे. अशातच मोठ्या शहरामधून काही वयोवृद्ध जोडपी त्यांची गरज म्हणून LiveIn रिलेशनशिपमध्ये राहताना दिसत आहेत. याचाही परिणाम आजच्या तरुण पिढीवर नाही म्हटलं तर होत आहेच. आजच्या तरुणांना बोट करून दाखवायला अशी उदाहरणं पुरेशी आहेत. याचाच परिणाम मोठ्या शहरामधून अल्प प्रमाणात का होईना या ट्रेंडने हातपाय पसरायला सुरुवात केली आहे व याचे वारे खेड्यापाड्यापर्यंत वाहायला सुरुवात झाली आहे. या ट्रेंडमध्ये राहिलात व तुमचे ब्रेकअप झाले तर पुढे काय? कायद्याचे याला शंभर टक्के संरक्षण नाही. यामधून जर अपत्य जन्माला आले तर त्याचे काय? पुढे लग्न कोणाशी करणार की पुन्हा LiveIn रिलेशनशिप पसंत करणार, अशी प्रश्न निर्माण होतातच. या प्रश्नांची उत्तरे मात्र अशा लोकांच्याकडे अजिबात नाहीत. जगात आजकाल तरुण दिवसेदिवस कोणतीही जबाबदारी नको व जीवनाचा आनंद घेता यावा यासाठी आता सिच्युएशनलशिप, nanoship यासारख्या नवीन ट्रेंडकडे वेगाने झुकताना दिसत आहेत. तरुणांच्या खाण्यापिण्याच्या, केशभूषा, वेशभूषांच्या आवडीनिवडी वेगाने बदलत आहेत. त्याचप्रमाणे एकाच व्यक्तीत त्यांना इंटरेस्ट वाटेनासा झाला आहे म्हणून ते हे वेगवेगळे ट्रेंड स्वीकारताना दिसत आहेत. या नवीन ट्रेंडचा शिरकाव आपल्या घरातही होऊ शकतो, तेव्हा सावध व्हा. आपल्या मुला मुलींचं अशा अनैतिक ट्रेंडपासून संरक्षण करण्याची पालकांचीच जबाबदारी आहे. हळूहळू जगामधील मानव प्राणी पशु बनण्याच्या वाटेवर चालले आहे की काय असं वाटू लागलं आहे. त्याला वाचवण्याची जबाबदारी या पिढीवर आहे. रानटी बनणं अवघड नाही, पण पुन्हा सुसंस्कृत मानव बनणं खूप अवघड होऊन बसेल हे विसरून चालणार नाही. जागे व्हा, सावध व्हा, अजून वेळ गेली नाही. सावध व्हा. मानव प्राण्यांच्यावर येऊ पाहणारे संकट परतवून लावणे प्रत्येकाची जबाबदारी आहे. सावध व्हा, सावध व्हा, सावध व्हा.
जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. ज्या काही आपल्या सूचना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपणा सर्वांचं भावी जीवन सुखी, समृद्धीचं, आनंदीचं जावो हीच ईश्वरचरणी नम्र प्रार्थना.